Pachora येथे आज दिनांक 7 सप्टेंबर 2025 रविवार रोजी 1500वा जश्ने ईद मिलादुन्नबी उत्साहाने साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता सर्व मुस्लिम बांधव नूर मशीद, आठवडे बाजार, Pachora येथे जमा झाले होते. येथून जुलूसची सुरुवात झाली. समाज बांधवांनी मिरवणूक काढली. आठवडे बाजार, हुसैनी चौक, पिंजारवाडा, देशमुखवाडी, नगरपालिका, आंबेडकर चौक, शिवाजी महाराज चौक, मुल्लावाडा, सोनार गल्ली असा मिरवणुकीचा मार्ग होता. नंतर नूर मशीद येथे मिरवणूक संपली. जुलूसमध्ये लहान मुलांपासून तरुण, वयोवृद्ध सर्व प्रकारचे समाज बांधव उत्साहाने हजर होते. मोहम्मद पैगंबर यांचे 1500वा मिलाद असल्याने वेगळ्या पद्धतीने व उत्साहाने ईद मिलादुन्नबी साजरी करण्यात आली. मुस्लिम बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी Pachora Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, आजी माजी आमदार, शहरातील प्रसिद्ध राजकीय लोक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचले होते. जुलूसचे शेवट सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील हे होते. कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.